फायनली आता आम्ही हॉलमध्ये पोहोचलो आहोत आणि बघा इथे आता अरेंजमेंट चाललेली आहे, म्हणजे सर्व आता बसतात.
हो,
प्रत्येकाजवळ बघा असं हे दिलेलं आहे, त्याच्यावरती सीट नंबर आहे, इन्व्हिटेशन कार्ड दिलेलं आहे.
इन्व्हिटेशन कार्ड. तर आम्हाला आज थोडासा खाली भेटलाय, सानू पण दिसेल.
मँगो बोलला. आजच शंभर किलो मसाला रेडी केलेला आहे. या सर्वांनी जेवायला बघा, जेवण बघा आजचं आमचं. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण मागचा ब्लॉग टाकलाय, अंडा चिंबोरी बिर्याणी अपलोड केला आहे, तर खूप चांगला तुम्ही रिस्पॉन्स दिलाय. तर आज काय, आज शुक्रवार आहे.
आज शुक्रवार आहे आणि आज आपण कालच सानू बोलत होती की माझा ॲन्युअल डे आहे, तर तुम्हाला इन्व्हिटेशन आहे.
हा
तर आता आम्ही दोघे पण चाललोय, कारण ती बोललेली, हे बोललेले मी जातोय, तर मी बोलले मी माझा मन नव्हता, पण ती एकदम मागे की चला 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 तुम्ही पण या, तर मी पण चालले सोबत.
हा हम्म तर वाशीमध्ये आहे ना हा प्रोग्राम ॲन्युअल डे.
हां, हो हो
तर आता वाजले पावणे चार आणि आपल्याला तिथे साडेचार वाजेपर्यंत जायचं आहे ना.
हो
तर अजून रेसिपीचा काही प्लॅन नाही, बघूया पहिला जाऊया, सानूचा परफॉर्मन्स कसा आहे ते बघूया, मग नंतर तिकडनं येता वेळी काहीतरी विचार करू ना.
हां हो, बघूया काय घ्यायचं आपण, कारण येता येता किती वाजतात कसं काय होते ते पण आता आपण बघायला लागेल कसं काय होणार आहे.
हा हा तर चला कंटिन्यू राहा. आता डायरेक्टली वाशीला गेल्यावरती बोलूया. रिक्षा बाहेर लावली आज. तर आता आम्ही वाशीला पोहोचलो आहोत आणि कुठला हॉल, नाव काय हॉलचा?
विष्णुदास भावे.
फायर ब्रिगेडच्या समोरच हॉल आहे तो. तर आता हॉलमध्ये जाऊया आणि बघूया सानूचा परफॉर्मन्स काय परफॉर्मन्स आणि बघूया सानूचा कार्यक्रम.
परफॉर्मन्स परफॉर्मन्स हा
हा बघा, हा वाशीचा फायर ब्रिगेड, याच्या पुढेच हॉल आहे. एरिया छान आहे ना. या साईडला मंदिर आहे बघा, महावीर स्वामी जिनालय वाशी, जैन मंदिर आहे ना. बाकी इकडची एरिया बोलला ना, वाशी म्हणजे भारी वाटतंय ना वाशी, एकदम पॉश एरिया आहे.
पॉश एरिया आहे मग आपला नवी मुंबई मधला बेलापूर, वाशी, खारघर पण पॉश.
हा हा खारघर, बेलापूर, वाशी ना.
सीवूड, हा नेरूळ, नेरूळ पण आहे.
सीवूड पण आहे, सीवूडचं पण नाव आहे. <laughs> हे सर्व पॉशच एरिया आहेत. ये साईडला फ्लॅट घ्यायचं म्हटलं ना, हाय फाय एरिया.
हाय फाय बाबा, करोडो रुपये पाहिजे, करोडो.
हा तर आता आपण आलो, पॅरेंट्स वगैरे दिसत नाही कोण, तिथे आतमध्ये गेली पण असतील ना.
आतमध्ये असते ना.
साडेचारचा टायमिंग आहे ना,
पाचला म्हणजे स्टार्ट करणार आहेत ते सर्व, पण आपण साडेचारला सीटवरती पोहोचू.
आपल्याला सीटवरती बसायचं. काय नंबर आहे सीटचा?
Seven eight H.
Seven eight H. Okay. हे बघा, आता आपण एंटर केलं आहे आतमध्ये. विष्णुदास भावे, सर्वांची लाईन लागली. पॅरेंट्सचे बघा लाईन इथून लागली, इकडून इकडून इकडे इकडून इकडे शेवटला आहे.
लगेच समोसाचा स्मेल आला.
हा हा जसा आतमध्ये आलो ना समोसाचा स्मेल आला ना मस्तपैकी.
हो, रात्री खाल्लेलं ना.
तर फायनली आता आम्ही हॉलमध्ये पोहोचलो आहोत आणि बघा इथे आता अरेंजमेंट चाललेली आहे, म्हणजे सर्व आता बसतात.
हो,
प्रत्येकाजवळ बघा असं हे दिलेलं आहे, त्याच्यावरती सीट नंबर आहे, इन्व्हिटेशन कार्ड दिलेलं आहे.
इन्व्हिटेशन कार्ड. तर आम्हाला आज थोडासा खाली भेटलाय. सानू पण दिसेल आपल्याला.
लास्ट टाइम आम्हाला तिकडे वर भेटलेला, पण या टायमिंगला मस्तपैकी जवळ, म्हणजे स्नेहाला मस्त, स्नेहाला बोलते सानूला मस्तपैकी आता जवळ ना बघणार.
वरती गेलेला. हो, सानूला सगळे मुलं पण दिसतील ना, डान्स परफॉर्मन्स चांगलं बघायला पण मिळेल.
हम्म छान बनवलंय ना, मस्त बनवलंय हॉल. इथे वाटतं नाटक पण होत असतील, ऑडिशन पण होत असतील इथे ना.
हो हो.
मस्त बनवलं बघा ना.
To our awaited event of the year, our school's annual day. Today is the day of celebrating, a day to honor our achievements, showcase our talent.
ही बघा इथे चालू आहे.
Thank you, children, for making us aware.
जय श्री महाकाल. आज हार बघा किती सुंदर आणलाय महाकाल बाबांसाठी, काल आणलेला.
आपण काल आणलेला सानूला.
हा वाशीला मस्त पण व्हरायटी मध्ये मिळतात ना.
हो, त्यांना बोल
कुठल्या फुलांचा आहे हा? कनेर, कनेर फुलांचा. एवढा सुंदर वाटतंय ना, खूपच छान दिसतंय. आणि स्नेहाजवळ बघा आज मँगो आहे. मँगो मँगो लिची ओरडते. ये ये तुला पण घेते.
लीची बरोबर ओरडते काय मँगोला घेतलाय ना.
स्टेप अप विचार करते. हा व्हेरी गुड. ये तू पण ये स्टेप अप.
चला स्टेप अप करा, स्टेप अप. लीचू लीचू हा लीचू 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 बोल, लीचू लीचू.
हे लिचू, अरे वा पहिल्यांदा ऑन कॅमेरा बोलले ना. लिचू
आता बोल बोल लीचू लीचू लीचू. अरे
मँगो बोलला, मँगो बोलला.
मँगो लीचू बोलायचं काय करतो? Oh my God, मिरेकल होणार आहे.
अरे वा, बघ बोल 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 बोल.
लीचू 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 लीचू. एकदा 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 हो जाए. लीचू लीचू बेबी, नो नो लीचू मँगो.
मस्त ना, पण मँगो बोलते. मग तिचे मुलं, तिचे मुलं बोलायला लागला, लिची मुलं
आज हा लीचू लीचू लीचू. एकदा एकदा, आता नाही बोलणार, आता झाला.
आता नाही बोलत. तर आजचा ना दुसरा दिवस आहे आणि आज ना दिवसभर आम्ही खूप बिझी होतो. खूप बिझी म्हणजे मसाला बनवण्यामध्ये.
हो ना,
हे बघा आजच शंभर किलो मसाला रेडी केलेला आहे
झाला. आणि आठ वाजता पूर्ण घरातलं काम बिम सगळं कंप्लीट केला.
इकडे.
आता बघा सव्वा नऊ झाले ना ऑर्डर घेता घेता.
हम्म. हा, तर ज्याला कोणाला मसाला हवा असेल तर बघा आजच नवीन मसाला झालाय. आणि तसं पण आपण मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं का अकरा तारखेला शनिवारी नवीन मसाला तयार होणार आहे.
हा
तर फायनली मसाला रेडी झालेला आहे. आणि ज्याने ज्याने प्री बुकिंग मसाला आपल्याकडनं केलेला आहे, म्हणजे ॲडव्हान्समध्ये बुक केलेला आहे, तर त्यांचा आता सोमवारी मसाले सर्वांचे कुरिअर होतील. रविवारी कुरिअर सर्व्हिस बंद असते.
हो
आणखीन आता हां
प्रोसेस पण आहे. तर आज आता हे कसं झालं, आपण काल शूट करणार होतो पण सानवीला घेऊन येताना आम्हाला घरी अकरा वाजले, कारण तिचं खूप लेट सगळं संपलेलं आहे ॲन्युअल डे.
भरपूर टाइम झाला. हम्म.
मग आपण घरी आलो आणि मग लेट झालं.
हम्म. एका हॉटेलमध्ये आम्ही जेवायला सुद्धा गेलो होतो.
हां
आम्ही तिथे शूट पण करणार होतो, म्हणजे शूट तर चालूच होता, पण जेवण एवढा म्हणजे बोलतो ना चांगला नाही भेटला.
ॲव्हरेज होता,
ॲव्हरेज ॲव्हरेजच्या पण पेक्षा खाली होता.
म्हणजे आता कसं
मी सुरमई खाली तर मला मी स्नेहाला तुला तोंडावरती बोलून तिथे वेटरच्या समोर बोललो की स्नेहा तुझ्या हातला हाताला जी चव आहे ना ती कुठंच नाही म्हणून.
हा बोलले कोण म्हणजे धरू नाही शकत असं बोलले. तर मला पण मला पण फील होतं ऍक्च्युली.
हा असं बोललं. मग स्नेहाने पण लगेच सांगितलं ठीक आहे बोलते, तुम्हाला आवडलं बोलते उद्या आपण बनवूया.
उद्या करू. हा
तर आजचा दुसरा दिवस आहे. तर आज ना मी संध्याकाळी गेलो होतो मसाला बनवायला. तर मसाला बनवून झाला. मग नंतर मी दिघोड्यावरनं येता वेळेला ना तिथं मच्छी मार्केट लागतोय, तर तिथनं आम्ही मच्छी आणली. तर मच्छीमध्ये बघा Surmai fry आपण करणार आहोत आणि कोलंबी. तर रेसिपी कोणती दाखवणार?
कोळंबीचा आपण आहे ना बटर गार्लिक करू, म्हणजे तो असणार आपल्या मसाल्यामध्ये.
बटर गार्लिक आणि सुरमई फ्राय.
हा पण ते फ्रायच असणार, भाकरीसोबत खाऊया.
ओके.
तर आता मी तुम्हाला रेसिपी दाखवते बटर गार्लिक कोळंबी. तर काय झालं माहिती आहे का, जेव्हा मी क्लीन करायला थ्रेड काढायला बघितला, साईज बघा
जो धागा असते ना तो काढता वेळी तेव्हा स्नेहाला समजलं का कोलंबी बारकी आहे.
की एवढी छोटी साईज आहे, मग याचं बटर गार्लिक तरी काय करू मी.
गावा ठिकाणी तशीच कोलंबी भेटते, पण ती आपली रेसिपी काय बनणार नाही ना.
हा पण सुरमई छान भेटली आपल्याला.
सुरमई छान आहे ना, हे बघा
हा आवडली मला साईज आणि बघा थिकनेस पण भरपूर आहे.
तीनशे रुपयाचे दोन पीस भेटले.
आणि आपल्याला आपण जिथून आणतो तिथे महाग मिळतात, कारण प्रत्येक एरियावरती असते, तो गाव ठिकाण आहे आणि आपण जिथून घेतो तो सिटीमध्ये, तेच फरक असतो, दुसरं काय नाही.
हा हा हम्म. तर मग आता रेसिपी नाही दाखवायची, फटाफट बनवूया आणि जेवायला बसूया ना.
काही नाही, पटापट दाखवूया. हा आता नेक्स्ट टाइम दाखवूया.
ओके. आता तुम्हाला पटापट मी दाखवतोय. हे बघा लिंबूचा रस घेतलेला आहे सुरमई फ्राय करायला. आणि जो आपण आज ना नवीन मसाला घेतलाय, हे बघा वाटीमध्ये काढलेला आहे. आणि हा तेवीस तारखेला बनलेला मसाला हा बघा. तर हा नाही आपण यूज करत, आज नवीन मसाल्यामध्ये आपण ट्राय करणार आहोत.
हो
आणि इथे हिरवा वाटण, हिरवा वाटणमध्ये लसूण घेतलाय, आला घेतलाय, मिरची घेतली आणि कोथिंबीर घेतलेली आहे.
हो
ही कशी आता खजाना करते
<laughs> स्नेहा's लजीज खजाने. आता खजाने
थोडीशी हळद. आणि आता आम्ही विचार करतोय का हळद पण स्टार्ट करायची ना, कारण आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये ना आपल्याला म्हणजे कसं आपला बिझनेस नंबर आहे तिथे आपल्याला विचारतात का अश्विन दादा स्नेहाताई तुम्ही हळद पण स्टार्ट करा, मार्केटमध्ये हळद मिळते पण फसवतात.
स्टार्ट करायला. हा हो
तर आम्ही हळद स्टार्ट करू का नका ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पण शंभर टक्के ओरिजिनल, थोडासाही काय त्याच्यामध्ये तुम्हाला मिलावट मिस मिक्सिंग विक्सिंग काहीच नसणार.
मिक्सिंग नाही. हो
आणि बघा आता मसाला टाकते आपला स्नेहा लजीज, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
जे नवीन बनवलंय ते.
आणि हा मसाला तुम्हाला हवा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. मग त्यानंतर नंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, हळद पण टाकलेली आहे. हा, हे बघा दाखवलेलं.
तर आता मी कसं करते, दोन्ही साईडची एक एक वेळा लावून घेते. असं नाही की इथे लावलं आणि तेच मागे लावलंय, दोन्ही साईडची इक्वल इक्वल लावते.
हम्म, आता डायरेक्टली ना आपण रेसिपी झाल्यावरती बोलूया. तर फायनली आता कोलंबीचा कालवण पण झालेला आहे आणि इथे तुम्ही बघताय Surmai fry.
अगं पापलेट वाली होशील का
सानूने कसला भारी गाणी बोलली, सांग बोल सानू गाणं.
तुला आवडते.
अगो पापलेटवाली मनान भरलीस कौरी, सांग होशील का माझी नवरी. तर बघा कोलंब्या किती बारक्या होत्या,
एवढे बारके की करी पण कमी झाली आहे बघ ना, कोळंबीच दिसत नाही बघ.
ते गावा ठिकाणी असेच कोलंब्या भेटतात बारक्या.
सांग हे पप्पा
हम्म, पण सानूला आवडते ना सानू?
मला नाही वाटत एवढं सगळं.
काय मोठी असते ना आपण.
एवढे असतील, एवढे झाले नाही, छोटे असते जेव्हा ते गरम होते तेव्हा.
अच्छा, आज मग ट्युशनला जास्त वेळ गेला तुझा आज, तुझा
हम्म. हम्म.
एक्झाम स्टार्ट होणार
साडेनऊ
एक्स्ट्रा, कारण एक्झाम चालू होणार आहेत ना आता.
ना आता. हो,
तर आता आम्ही जेवायला घेतो.
जाते, साडेआठ येते, साडेआठला येते.
साडेनऊ
साडेआठला येते डेली, पण आज किती वाजता आलीस?
साडेनऊ मस्तपैकी तांदळाच्या भाकरी. सानू भाकरी खावायची हा.
थांब तुला मी देते. थांब, ये पण ये तुझा डिश आहे छोटा, मोठ्या पप्पांचा आहे जानू.
दे माझं डिश आहे, कारण की ती मोठी आहे.
अच्छा असं आहे, अर्धी होती भाकरी. या सर्वांनी जेवायला. बघा जेवण बघा आजचं आमचा.
तुला देऊ सुरमई काढून याच्यात तोडून देऊ?
हम्म, दे.
हा हा, आपण हाफ हाफ करू.
हा हा
गरम आहे खूप.
मला अख्खी दिली.
हा, तुम्हाला आवडते ना भरपूर म्हणून.
हम्म.
चला स्टार्ट करा.
बघा किती मस्तपैकी सुरमई झाली. हे बघा किती छान सुंदर अशी मसाले बघा कसे एकदम परफेक्ट लागलेले आहेत ना.
हम्म.
आणि तुम्हाला आता ग्रेव्ही दाखवते बघा, कोलंबीचं कालवण किती थिक झाली. सानू आज तू देणार फीडबॅक.
भारी.
भारी छान झालंय,
एकदम मस्त झालं खरंच. हो, मस्तच.
मस्त ना. या सर्वांनी जेवायला.
आणि जर तुमचे आणि तुमचे जर याने खात अं, म्हणजे का छोटे मुलं आणि मो- मोठे मुलं खात नाही तुमचं जेवण आणि त्या लोकांना हार्ट अटॅक पण येते त्यांना.
हां, जेवत नसतील घरात.
मी एक व्हिडिओ बघितलाय.
हा, अच्छा
हा, एक आठ किती आठ वर्षाची मुलीला हार्ट अटॅक आला बापरे, गुजरातच्या स्कूलमध्ये. ते पण जेवत नाही तर काय रिझन ते माहित नाही, पण ते बाहेरचं वगैरे मोमोज, चायनीज वगैरे जास्त खातात ना.
अच्छा, जेवत नाही म्हणून. हम्म. अच्छा, बाहेरचं खाऊन खाऊन.
मी कसं एक महिन्यामध्येच खाते.
हम्म.
अच्छा, व्हेरी गुड. हा,
<laughs>
बट म्हणून आमचा आगरी मसाला घ्या आणि
तर चला आणि जेवण बनवा.
एकदा तोंडात टाकलं, नाही नाही बोलून टाकलं तर भरपूर खाते.
हा, मग
एकदा नाही ना बोलून टाकलं ना तर बरोबर खाणार, मुलं पण खातात.
म्हणजे कंटिन्यू खाणार.
नाही बोलत चाटून टाकते जशी मी
बघितलं,
हा.
करते.
चांगली आज काय भारी प्रमोट केलाय ना.
हम्म, मसालेच आपले. हम्म, मस्त छान झाले.
हम्म.
तर चला आता आम्ही जेवून घेतो. फायनली सर्व फिनिश खतम झालेलं आहे जेवण, एकदम पोट भरून. जेवढा स्नेहाने बनवलेला ना तेवढा संपवलाय, एकदम पोट टाईट.
सगळं संपलं.
आणि आजचा हा पूर्ण ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुम्हाला ना रेसिपी दाखवणार होतो, पण कोलंबी एवढी बारकी होती ना का तुम्हाला रेसिपी दाखवता नाही आली.
हो, आणि कोळंबी करी आपण खूप वेळ दाखवलेली आहे.
नेक्स्ट टाइम आपण दाखवू जी आपण बोललो ते.
सुरमई करी पण, सुरमई सॉरी फ्राय पण दाखवलेली आपण ना पहिले पण.
हा
तर पटापट पटापट दाखवलं आपण जेवढं आपलं झालं, कारण खूप सारे लोक आपले नवीन पण जॉईन होतात युट्यूब फॅमिलीमध्ये, न्यू व्ह्युअर्स असतात, तर त्यांना पण थोडासा आयडिया येईल की आपण कशी रेसिपी करतोय म्हणून.
हा बरोबर. हा बरोबर. सानू जेवलीस ना पोट भरून?
पोट भरून जेवली सानू, <laughs> कारण सानू आता घाबरलेली ते न्यूज मी ना बघितलं तिने की मुलं जास्त बाहेरचं खातात आणि हार्ट अटॅक येतोय, तेव्हापासून मस्त जेवते ना सानू.
हा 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 बरोबर. आणि बघा आज ना नवीन मसाला तयार झालाय, तर ज्याला कोणाला मसाला हवा असेल तर पटापट ऑर्डर करा. आणि ओव्हरऑल हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे पण आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.